Geo Marathi, ते धडक ते धडक.
कान, नाक आणि घशासंदर्भातील आजाराची आता चिंता सोडा. विटा शहरात अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे आता अचूक निदान आणि खात्रीशीर उपचार उपलब्ध. डॉक्टर ऐश्वर्या काकडे यांचे श्री समर्थ कान नाक घसा हॉस्पिटल 24 तास आपल्या सेवेसाठी सज्ज. संपर्क आपल्या स्क्रीनवर. प्रभाग 8 मध्ये शिवसेनेच्या दोन्ही उमेदवारांचा दणदणीत विजय. प्रभाग 8 मधून अविनाश चोथे आणि सुवर्णा शितोळे पराभूत. शिवसेनेचे कृष्णात गायकवाड सर्वाधिक 1296 मतांनी विजयी. कृष्णात गायकवाड यांचा सर्वाधिक 1296 मतांनी विजय मिळवून रेकॉर्ड ब्रेक कामगिरी. तर शिवसेनेच्या वनिता अमर शितोळे 1065 मतांनी विजयी. तर प्रभाग 8 मधून शिवसेनेच्या काजल म्हेत्रे यांना देखील सर्वाधिक 962 मतांचे लीड. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल. विटा नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत नगराध्यक्षपदासह तब्बल 22 जागांवर शिवसेनेने विजय मिळवला असून विट्याच्या राजकारणात मोठा इतिहास घडवला आहे. त्यानुसार प्रभाग क्रमांक 8 अ मधून भाजपकडून अविनाश दत्तात्रय चोथे आणि शिवसेनेकडून कृष्णात गायकवाड आमने सामने उभे होते. तर प्रभाग क्रमांक 8 ब मधून भाजपकडून सुवर्णा संदीप शितोळे आणि शिवसेनेकडून वनिता अमर शितोळे रिंगणात होत्या. त्यानुसार प्रभाग क्रमांक 8 अ मधून शिवसेनेच्या कृष्णात गायकवाड यांना 2089 तर भाजपच्या अविनाश चोथे यांना 793 मते मिळाली असून प्रभाग क्रमांक 8 अ मधून भाजपच्या अविनाश चोथे यांचा तब्बल सर्वाधिक 1296 मतांनी पराभव झालाय. तर याच प्रभागातील भाजपच्या उमेदवार सुवर्णा संदीप शितोळे यांना सुमारे 957 मते मिळाली असून शिवसेनेच्या उमेदवार वनिता अमर शितोळे यांना सुमारे 2022 मते प्राप्त झाली आहेत. त्यानुसार शिवसेनेचे उमेदवार वनिता शितोळे यांनी भाजपचे उमेदवार सुवर्णा शितोळे यांचा तब्बल 1065 मतांनी पराभव केलाय. तर प्रभाग 8 मधून शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार काजल संजय म्हेत्रे यांना तब्बल 962 मताची लीड मिळालाय.
एकूणच प्रभाग क्रमांक 8 मधून शिवसेनेचे दोन्ही उमेदवार मोठ्या फरकाने विजयी झाले असून शिवसेनेचे कृष्णात गायकवाड यांचा 1296 तर वनिता अमर शितोळे यांचा 1065 मताच्या फरकाने मोठा विजय झालाय. कृष्णात गायकवाड यांनी सर्व उमेदवारांमध्ये सर्वाधिक मताधिक्य मिळवत नवा विक्रम नोंदवल्याचे पाहायला मिळत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.